हाय सगळ्यांना नमस्कार. चला, दोन तीन दिवस झालं हॉटेल बंद होतं, आज झाले चालू. आज आहे मंगळवार आणि वाढू झालं आलोय आम्ही. काम चालू होतं त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला सुरुवात करायला थोडा उशीर झाला. वेळ झालं, आम्ही मला वाटतं साडेबारा वाजता आलो आणि काम चालू होतं त्याच्यामुळं आता चालले कांदा लिंबू चिरायचा. माझ्याकडे हे काम लावलंय, कांदा लिंबू चिरायचं. बायका कमी आहेत आज, दोन तीन दिवस सुट्टी म्हणलं की बायका इकडे तिकडे कामाला जाते आज. म्हणलं चला बसल्या बसल्या आपणच काम करायला चालू करा. कांदा चिरायचं काम पण बेकार आहे, कारण का डोळ्याला येते पाणी. उलून ठेवावं म्हणलं, थोडासा सोलून ठेवल्या पटापटा कापायला इथं. आज लईच कमी तर हे पोरं पण नाहीत आली, बायका नाहीत आली, त्याच्यामुळे स्वतः स्वतः काम करावं लागतंय. <laughs> वाढायला चालू केले. दाखवा. नानांचं तर पाय दुखायला लागलं, नानांनी खुर्चीत नेली बसायला. होय ना, तुमचं तर पाय दुखायला लागलं म्हणलं तुम्ही तर खुर्ची नेली बसायला. नानांना भूक लागली, नानांचं जेवण चाललंय. काय खाताय नाना तुम्ही? अयो नानीने डबा नाही होय दिला आज तुम्हाला? का हो? हा लय अवघड झालंय म्हणून नानींनी डबा दिला नाही ना. बरं आहे तुमचं, तुम्ही मटण तरी खाताय, आम्ही काय खावं आता, आम्ही तर मटण खात नाही. नानी द्यायची काय काय करून, पण नानीने बंदच केलंय करून द्यायचं आता. नानींनी बंदच करून दे केलंय आता, नाही देत होत्या काही पण करून नानांना. नानांचं जेवण चाललंय, तिकडं ताट लावायचं चाललंय, कस्टमर बाहेर जेवण करतंय. चला आपापली संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता इथून स्टार्ट केलाय, आता संध्याकाळपर्यंत काय काय होतंय काय काय नाही. चला तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ झालेली आहे, आपल्याकडे कस्टमर चालू झाले. सकाळपासून पण चाललेलं होतं, थोडा थोडा ब्लॉक काढलेला आहे आणि आता ताट लावायचं काम चालू आहे. आज नाना गेलेत कंपनी, त्याच्यामुळं आपल्याला मलाच हाताखाली करावं लागतं हे सगळं. म्हणलं आता ही ताटांची मस्तपैकी सिस्टीम लावून ठेवावी. थोडी थोडी ताटं अशी ठेवली ना लावून म्हणजे खूप परत आता थोडीशी अशी तरी मारायची, परत कोथिंबीर टाकायची. सगळी ताटं कशी अशी व्यवस्थित लावून ठेवली ना, ऑर्डर आली की पटापटा पटापटा पोरं घेऊन जातात.
तरीवाले तरी कशी आमची वाली थोडी मापात असते. कुणाला तिखट आवडतं, कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं. तिकडं फ्राय मारायचं चाललंय. कस्टमरला स्पेशल ताटाची ऑर्डर आहे. फ्राय पण मारावं लागतोय ना, एकट्या माणसांना उरकत नाही. भाऊजी गेले खडी साखर आणाय, त्याच्यामुळे मग नाही तर भाऊजी मारतात सगळं व्यवस्थित. चला आता थोडं कांदा लिंबू पण लावून घ्यावं आता. नाही ना तिथं कांदा लिंबू
लिंबू आहेत कांदा नाही.
नाही, कांदा लिंबू आणावं लागेल. ताटांची थोडी सेटिंग लावून ठेवली ना, सेटिंग म्हणजे कसं पटापट आवरतं. आलं की रस्सा निवतलं गरम गरम की ताट लगेच रेडी. त्याच्यामुळे हे लावून ठेवायचं, दुसरं काय नाही, उरकत नाही ना पटापटा मग. असं चाललेलं आहे. तिकडे एक गरमागरम भाकरी पण चालू आहे त्या मस्तपैकी छान छान असं. आ पण आता आलेली गिऱ्हाईक ते चौदा आहेत ना. हा आता काय झालं माहितीये का, बाहेर झाली गर्दी आणि आता चाललं ताट लावायची.
तिकडे मेसेज अरे लगा ये लगा लय तेरा जण आहे.
हा धरा, कोथिंबीर कोणाला पाहिजे होती? काय झाले आता, आता किती वाजले? साडेआठ. आता कस्टमरची गिर चालू झालेलं आहे आपल्याला आणि आता त्याच्यामुळे आपली सगळी गडबड चालू आहे. भाऊजी दिसा भरा मी ताट हातात. काय झालंय, सगळी गडबडच चालू झाली आता. कस्टमर वाढले आणि भाकरी थोड्या कमी पडायला लागल्या, त्याच्यामुळे आता पटापटा भाकरी करूया. थोडा इकडचा गॅस नाही कमी करा, थोडा तिकडचा इकडचा थोडा, लय पण नको करायला, थोडा हा बस झाला कमी. हम्म, बस बस. थापायचं पटापटा, इकडचे भाजल्यात आता.
ओके.
ओके बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.